बघा, 18 कामगार रोज 8 तास काम करून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम रोज 9 तास याप्रमाणे काम करून 16 दिवसात पूर्ण करण्यासाठी एकूण किती कामगार लागतील असा प्रश्न काळ, काम, वेग या घटकावर आधारित सोडवण्यासाठीचं सूत्र असं, पहिल्या राशीतील MDH बराबर दुसऱ्या राशीतील MDH. हे MDH म्हणजे काय, मसाले का? नाही लेकरांनो, M म्हणजे मॅन, D म्हणजे डे आणि H म्हणजे हवर्स. अर्थात माणसे हे दिवस आणि हे तास यासाठी वापरलेले हे चलपद आहेत. ओके, M1 D1 H1 भागीला M2 D2 आणि H2 अशा पद्धतीचं सूत्र तुम्हाला कुठं कुठं दिसलं असेल, तुम्ही अनुभवलं असेल. ह्या दोन राशी आहेत, ही आहे पहिली राशी आणि ही आहे दुसरी राशी. लक्षात घ्या, पहिली राशी म्हणजे काय, तर 18 कामगार रोज 8 तास काम करून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. ही पूर्ण ओळ, हा दिवस, माणसं आणि तास यांचा जो गट आहे त्याला राशी म्हणायचं. ही या प्रश्नातील पहिली राशी. मांडायचं कसं, तर 18 गुणिला 8 गुणिला 12. आता दुसरी राशी या प्रश्नातली कोणती सर, तर तेच काम इथून सुरू झाली दुसरी राशी. रोज 9 तास याप्रमाणे काम करून 16 दिवसात पूर्ण करण्यासाठी एकूण किती कामगार लागतील, म्हणजे इथं कामगार म्हणजे माणसं काढायची, यम हे अक्षर असंच, तास 9 आणि 16 दिवसात पूर्ण करण्यासाठी एकूण किती कामगार लागतील. ही राशी पहिली, ही राशी दुसरी. लक्षात आलं तुमच्या? अर्थात ह्या दोन राशी मित्रांनो एकमेकाला भागीला आहेत. लक्ष द्या, हा भाग असा आडवा द्या किंवा उभ्या पद्धतीने मांडून द्या, सारखंच. ओके, हे यम गुणिला 9 गुणिला 16. आता बघा, 8 दोन्ही 16, बे सख 12. आता लक्ष द्या, 3 दोन्ही 6, 3 तिरी 9 आणि 3 सख 18, म्हणजे इथं 6 आणि 2 उरले सर. अर्थात 6 गुणिला 2 12 दिवस नव्हे, 12 हे आलेलं उत्तर म्हणजे कामगार. ओके, तेच काम रोज 9 तास याप्रमाणे करून 16 दिवसात पूर्ण करण्यासाठी एकूण 12 कामगार लागतील. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.